rahul gandhi लग्न कधी करणार? गेल्या काही वर्षांपासून सतत चर्चेत असलेला प्रश्न. राजकारणामध्ये राजकीय घराण्यांचं लग्न तसेच राजकीय ताकद वाढवण्यासाठी जोडलेली नातीगोती यांची चर्चाही कायमच सुरू असते. परंतु आजही त्यांचे कार्यकर्ते असोत किंवा राहुल गांधींना पसंत करणारे लोक असोत, आजकाल प्रत्येक जण हेच विचारत असतो की rahul gandhi लग्न कधी करणार. सध्या सोशल मीडियावर राहुल गांधींच्या लग्नाची मोठी चर्चा रंगल्याचं पाहायला मिळतंय. त्याला कारणही तसंच आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान राहुल गांधींचं भाषण सुरू असतानाच भर सभेमध्ये एका कार्यकर्त्याने राहुल गांधींना तुम्ही लग्न कधी करणार आहे असं सर्वांसमोरच विचारलं.
पहले उसका जवाब दो.
क्या जवाब है उसका? क्या सवाल क्या है भाई? क्या सवाल है? क्या सवाल है? अब जल्दी करनी पड़ेगी.
त्यावर राहुल गांधींचं उत्तर होतं की लवकरच मी लग्न करेन. या घटनेनंतर राहुल गांधींच्या लग्नाच्या बातम्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पसरू लागल्या होत्या. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर कुठून तरी राहुल गांधी आणि सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांचं लग्न होणार असल्याच्या बातम्या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या होत्या. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांच्या लग्नाच्या बातम्यांमध्ये खरंच तथ्य आहे का हे पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S prime news. Rahul गांधींच्या लग्नाचं नेमकं काय आहे हे प्रकरण हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. प्रणिती शिंदे या नुकत्याच सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना पराभवाचा झटका देऊन खासदार झालेले आहेत. त्यापूर्वी प्रणिती शिंदे या तीन वेळा आमदार देखील राहिलेले आहेत. त्या काँग्रेसच्या दिग्गज नेते असलेल्या सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत. लोकसभा निवडणुकीपासून सुरू झालेली राहुल आणि प्रणिती शिंदे यांच्या लग्नाची चर्चा सध्या थांबण्याचं काय नावच घेत नाहीये. त्याला कारण देखील तसंच आहे. काँग्रेसच्या कोणत्याही महत्त्वाच्या कार्यक्रमांना प्रणिती शिंदेंची असणारी उपस्थिती, मग भारत जोडो यात्रा असो की तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचा शपथविधी असो, अशा महत्त्वाच्या कार्यक्रमात प्रणिती शिंदे यांचा सहभाग आवर्जून असतो. लोकसभा निवडणुकीनंतर झालेल्या खासदारांच्या शपथविधीवेळी देखील प्रणिती शिंदे यांनी संसदेमध्ये राहुल गांधींशी हस्तांदोलन केलं होतं आणि मगच त्या शपथ घेण्यासाठी पुढे गेल्या होत्या.
Praniti Sushil Kumar Shinde.
हा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला होता. बहुधा त्यावेळेपासूनच rahul gandhi आणि प्रणिती शिंदे यांच्या लग्नाच्या चर्चेने मोठा जोर धरलाय. आता तर अशा काही चर्चा समोर येत आहेत की महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर rahul gandhi आणि प्रणिती शिंदे यांचं लग्न होणार असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. प्रणिती शिंदे या rahul gandhi यांच्या अत्यंत जवळच्या नेत्या मानल्या जातात. लोकसभा निवडणुकीत त्यामुळेच त्यांना काँग्रेसने सोलापूरचं तिकीट दिलेलं होतं. खासदार होण्यापूर्वी आमदार असताना त्यांनी अनेक वेळा आपल्या अभ्यासपूर्ण भाषणांनी सभागृह दणाणून सोडलंय. भाजपनेही लोकसभा निवडणुकीच्या आधी त्यांना फोडण्याचा बराच प्रयत्न केला होता, पण आमच्या रक्तातच काँग्रेस आहे, त्यामुळे आम्ही कुठंच जाणार नाही असं उत्तर शिंदेंनी त्यावेळी दिलं होतं. त्यानंतर वडिलांचा सोलापूरमध्ये दोन वेळा पराभव झालेला असताना देखील प्रणिती शिंदेंनी भाजपचं चॅलेंज स्वीकारून भाजपला सोलापुरात मोठी धोबीपछाड दिली होती. त्यानंतर सोशल मीडियावरील रील्स असोत की माध्यमे, प्रणिती शिंदे यांच्या लग्नाच्या चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. सर्वसाधारणपणे अशा प्रकारच्या चर्चा या बॉलिवूडमध्ये सुरू असतात. मात्र संसद भवनामध्ये ज्या प्रकारे प्रणिती शिंदेंनी rahul gandhi यांच्याशी हात मिळवला तेव्हापासून त्यांच्या लग्नाच्या चर्चा बाहेर यायला सुरुवात झाली की प्रणिती आणि राहुल यांच्यामध्ये नक्कीच काहीतरी शिजतंय. जर हे लग्न झालंच तर महाराष्ट्रात काँग्रेसला नक्कीच मोठा फायदा होऊ शकतो. मात्र rahul gandhi आणि प्रणिती शिंदे यांच्या लग्नाच्या चर्चा सध्या केवळ सोशल मीडियापुरत्याच सुरू आहेत. मात्र दोन्ही घराण्यातील कोणत्याही प्रमुख व्यक्तींकडून राहुल आणि प्रणिती शिंदे यांच्या लग्नाबाबत कोणतीही अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. मात्र ज्या प्रकारे राजकीय क्षेत्र असो की सोशल मीडिया असो, राहुल आणि प्रणिती शिंदे यांच्या लग्नाच्या बातम्या येत आहेत, त्यावरून शिंदे आणि गांधी कुटुंबात नक्कीच काहीतरी शिजत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.